बहुजन पॅंथर सेना या संघटनेमध्ये महाराष्ट्र राज्य प्रवक्ता तथा महाराष्ट्र राज्य सचिवपदी सामाजिक कार्यकर्ते आणि महिलांच्या न्याय हक्काबाबत वाचा फोडणाऱ्या सौ सविताताई मोरे यांची निवड करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सन्माननीय प्रकाश खैरमोडे, Kolhapur जिल्हा महिला अध्यक्षा संतोषीताई होनमोरे, Kolhapur जिल्हा अध्यक्ष श्री सुनील कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत नियुक्तीपत्र देऊन सदरची निवड करण्यात आली. सौ सविता मोरे या सामाजिक कार्यात सक्रिय असून शोषित, वंचित, उपेक्षित घटकांच्या न्याय हक्कासाठी आवाज उठवण्याचं काम त्या करत आहेत. वडगाव शहरासहित परिसरामध्ये आपल्या कर्तृत्वाने आपल्या नावाची ओळख निर्माण केली आहे. बेघर व निर्वासितांसाठी त्या देत असलेला लढा हा सर्वपरिचित असल्याचे नागरिकातून बोलले जाते. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेऊन बहुजन पॅंथर सेनेकडून सविताताई मोरे यांची महाराष्ट्र राज्य प्रवक्ते तथा महाराष्ट्र राज्य सचिवपदी निवड घोषित करण्यात आली आहे. निवडीनंतर सौ सविता मोरे यांनी बहुजन पॅंथर सेनेचा झंझावात Kolhapur जिल्ह्यात निर्माण करून संघटनेचे कार्य गावागावात पोहोचवण्याचा निर्धार केला आहे. या निवडीवेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश खैरमोडे, Kolhapur जिल्हा महिला अध्यक्षा संतोषीताई होनमोरे, Kolhapur जिल्हा अध्यक्ष सुनील कांबळे, तालुका अध्यक्ष देसाई भागातील ज्येष्ठ नागरिक बाळासो लोखंडे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. या निवडीचे आदेश बहुजन पॅंथर सेनेच्या संस्थापिका अध्यक्षा आदरणीय सौ निशाताई बचुटे मॅडम, संघटनेच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष संगीताताई कवाळे मॅडम, राज्य उपाध्यक्ष मारुती साबळे, महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा सरस्वतीताई चौगले मॅडम यांनी दिले. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा आमचे Satark Live News सोबत आमचे प्रतिनिधी श्री नागेश हजारे.
सर्वप्रथम आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज बहुजन पॅन्थर संघटनेने माझ्यासारख्या तळागाळातल्या आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला, लपलेल्या कार्यकर्त्याला आज व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. आज या ठिकाणी बहुजन पॅन्थर सेनेने मला जे पद दिलं आहे ते महाराष्ट्र राज्य महिला प्रवक्ता तथा महाराष्ट्र राज्य सचिव ही खूप मोठं पद आहे आणि तुम्ही सर्वांनी माझ्यावरती विश्वास ठेवून हे पद मला दिलं, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. ह्या पदाला न्याय देण्याचं काम मी करेन. सदैव तत्पर राहून माझ्यापेक्षा किंवा माझ्या नावापेक्षा जास्त मी या संघटनेला प्राधान्य देईन आणि हे मी तुम्हाला शपथपूर्वक सांगते. आता या ठिकाणी तुम्ही जो विश्वास माझ्यावर ठेवलेला आहे तो मी परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
बहुजन पॅन्थर बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य सचिव बहुजन पॅन्थर सेना आदरणीय सौ सविता मोरे, आपणास स्नेह नमस्कार. आपण आजपर्यंत केलेल्या सामाजिक कार्याची नोंद घेऊन आपणास अत्यंत आनंदाने बहुजन पॅन्थर सेना या संघटनेची फार मोठी जबाबदारी आपणावर सोपविण्यात येत आहे. भारतीय संविधान साक्ष ठेवून तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार डोळ्यासमोर ठेवून आपली महाराष्ट्र राज्य महिला प्रवक्ता तथा महाराष्ट्र राज्य सचिव महिला करीत आहोत, निवड करीत आहोत. तरी आपण शिव शाहू फुले आंबेडकर साठे यांच्या विचारांशी प्रामाणिक राहून आपणास कार्य करायचे आहे. संघटना वाढीसाठी, समाज कल्याणासाठी आपण सदैव तत्पर राहून समाज न्याय मिळवून द्यावा. आपणास खात्री आहे की सहकार्य बहुजन समाज तसेच सर्व सामाजिक वाटचाली गतीने व प्रभावीपणे होईल अशी आशा व्यक्त करतो. सदरची आजची निवड ही आदरणीय सौ निशाताई बचुटे मॅडम, आदरणीय राष्ट्रीय महिला उपाध्यक्ष संगीता कवाळे मॅडम, आदरणीय महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष सरस्वतीताई चौगले मॅडम, राज्य उपाध्यक्ष मारुती साबळे सर्व सर यांच्या आदेशाने करण्यात येत आहे.